Shri Swami Samarth. आयुष्यात सुख, यश आणि समाधान हवे असेल तर या तीन गोष्टी आजपासून सुरू करा. मानवी आयुष्यात अनेक बाजूवर सखोल विचार करून त्यावर तोडगे दिले आहेत. ते अंमलात आणले तर आपल्यालाही यशस्वी आयुष्याच्या दिशेने निश्चितपणे घोडदौड करता येईल. यासाठी हे काही नीतिमूल्यांचा बारकाईने अभ्यास करू आणि ते मंत्र आत्मसात करू. वादात पडायला कोणालाही आवडत नाही. मात्र अनेकदा आपण विनाकारण वादविवादात अडकतो आणि समोरच्याशी वैर घेऊन बसतो. त्यामुळे होणारा मनस्ताप आणखीनच वेगळा. या गोष्टीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तीन गोष्टीवर ताबा मिळवा. या तीन गोष्टी कोणत्या आहेत हे जाणून घेऊयात. अहंकार. अहंकाराची बाधा झालेला मनुष्य कधीच यशस्वी होऊ शकत नाही. स्वतःला सर्वोत्तम समजण्यात आणि स्वतःची योग्यता सिद्ध करण्यात त्याचे आयुष्य खर्च होते. गर्वाचे घर खाली अशी आपल्याकडे म्हण आहे ती यासाठी. स्वाभिमान असावा पण अभिमान नसावा. स्वाभिमान आत्मविश्वास वाढवतो तर अभिमान अहंकाराला खतपाणी घालतो. अहंकाराची पट्टी डोळ्यावर बांधली गेली की आपण आपल्या कलागुणांना योग्य वापर करू शकत नाही. इतरांकडून चांगले शिकण्याची क्षमता गमावून बसतो. म्हणून अहंकाराचा वारा न लागो राजेसा अशी देवाजवळ प्रार्थना करायची आणि आपण स्वतःशीच कायम प्रामाणिक राहायचे. स्वार्थ. स्वार्थाने बरबटलेली व्यक्ती दुसऱ्याचे हित पाहू शकत नाही. ती आपल्याच कोशात असते. आपले भले कशात आहे हे पाहण्याची क्षमता गमावून बसते. त्यातही ताणतणाव आणि वादग्रस्त परिस्थितीत असेल तर अशावेळी स्वार्थ व्यक्ती दुसऱ्याच्या समोर लाचार बनवतो. त्याच्या तालावर नाचतो आणि आत्मविश्वास गमावून बसतो. क्रोध. तुम्ही जेवढे आजवर काही कमावले ते सगळे एका क्षणात गमावण्याची ताकद रागात असते. कारण तुमचा राग तुमच्या व्यक्तिमत्वाची उणी बाजू दाखवतो. राग, क्रोध रास्त जागी असेल तर समोरच्याला जरब बसते. या उलट तो अनाठायी व्यक्त झाला तर केवळ एका शब्दाने नाही तर कृतीने तुम्ही आजवर कमावलेला चांगुलपणा गमावून बसता. अशा या तीन महत्त्वाच्या गोष्टी दिल्यानं आटोक्यात ठेवल्या तर या शहरी कलहातही तुम्हाला शांतता आणि समाधान नक्कीच सापडेल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.